स्ट्रीट फूडमधला हा एक पदार्थ म्हणजे momos हा आत्ताच्या तरुण पिढीतला खूप आवडीचा विषय बनलेला आहे. आत्ताची तरुणाई म्हणजे momosवरती फिदाच आहे एकदम. तर बाहेर momos बनवण्यापेक्षा आपल्या मुलांना आपण घरीच momos खायला घातले तर ते खूपच हेल्दी असतील आणि हायजीन देखील असतील. तर अशाच प्रकारे आपण आज momosची रेसिपी बघणार आहोत. तर चला बघूयात आपण momosसाठी काय आपल्याला साहित्य लागणार आहे ते. हाय हॅलो नमस्कार, मी काजल, the Maharashtrian pot या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. इथे मी दीड कप मैदा घेतलेला आहे, दीड वाटी, आणि आपण त्याच्यामध्ये मीठ वगैरे काही घालायचं नाही, एकदम कठीण मैदा मळून घ्यायचं आहे. सॉरी, मी इथं स्किप झाले तो व्हिडिओ, शूटच नाही करता आलं मला तो, त्याच्यामुळे. तर मैद्यामध्ये काहीच घातलं नाही, फक्त दीड वाटी मैदा आहे आणि तो अशा प्रकारे हीच कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, बघू शकताय तुम्ही. आणि मळा मळायचा आहे आपल्याला, बाकी काही करायचं नाही त्याला. अर्धा इथे मी अर्ध गाजर घेतलं आहे, स्वच्छ धुवून साल काढून घ्यायचं आहे आपल्याला इथे, नाहीतर ते कचकच लागतं, क्रिस्टल असतात त्याच्यावर. तर गाजर स्वच्छ धुवून साल काढून चॉप करून घेतले आपल्याला अर्ध गाजर पुरेसं होतं. आता मी जे माप सांगते ते लक्षात ठेवा. अर्ध गाजर आहे, एक इंच आलं आहे, एक छोटा कांदा आहे आणि कोथिंबीर आहे. आणि मीडियम साईजचा कोबी होता त्यातला मी अर्धा कोबी इथे वापरणार आहे. तुम्ही बघालच. छान चॉप करायचा आहे आपल्याला चॉपरमध्ये. हाताने केलं तरी तुम्ही एकदम बारीक चॉप करा, म्हणजे जे आपण हे बनवणार आहोत ना, जे सारण आपण momosसाठी, तर ते जास्त मोठं नको व्हायला, असं एकदम बारीक हवं आहे. तर काही जणी मिक्सरमध्ये देखील फिरवतात ओबडधोबड, असं ते होतं त्याच्यामध्ये पण छान. तर तुमच्याकडे असा चॉपर नसेल तर तुम्ही तसं फिर फिरवू शकता मिक्सरमधून, किंवा एकदम हातानेच बारीक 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 चॉप करू शकता. तर बघू शकता इथे मी आता कोबी घेतलेला आहे. कोबी आपल्याला अर्धाच घ्यायचा आहे, मीडियम मी अर्धा घेतला आहे, म्हणजे दीड वाटी मैद्याच्या पिठाला हे जे प्रमाण आहे, अर्धे अर्ध गाजर, एक छोटा कांदा, एक इंच आलं, कोथिंबीर आणि अर्धा कोबी मीडियम आकाराचा, तर तेवढं आपल्याला सारणाला पुरेसं आहे. तर आपल्याला अशा प्रकारे हे चॉप करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपली जी आपण मैदा जो मळून ठेवला आहे ना कठीण, तो तेल लावून थोडा तेलाच्या हाताने भिजायला ठेवायचा आहे. थोडा वरून तेलाचा हात लावा आणि भिजायला ठेवायचा आहे, तर तो चांगला सेट होणार आहे. अशा प्रकारे बघू शकता आपण इथे पाऊण चमचाच घ्यायचा आहे ग्रीन चिली सॉस, पाऊण चमचा रेड चिली सॉस घेतला आहे आणि एक चमचा सोया सॉस घेतला आहे. सोया सॉस खारट असतो, त्यामुळे मीठ घालताना पाव चमचाच मीठ घाला, याच्यामध्ये कमी घाला मीठ. इथे आपण दोन चमचे शेजवान चटणी घालणार आहोत.
छान असं ते मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर पाव चमचाच मीठ घातले बरोबर ह्याच्यामध्ये सांगितल्याप्रमाणे. सोया सॉस खारट असतो त्यामुळं घालू नका जास्त मीठ. आणि इथे मी दोन टेबलस्पून बटर घेतले. बटर स्किप करू नका, तुमचे जे momos असतात ते छान ज्युसी सॉफ्ट होतात. बटर घालाच, त्यामुळं ते जे सारण जे आपण बनवतो ते खूप छान होतं. तर अशा प्रकारे आपण इथे चटणीसाठी लागणारं साहित्य बघूयात. एक मी मोठं टोमॅटो घेतले, स्वच्छ धुवून मध्ये काप करून घेतले, पाच सहा मिरच्या आणि लसूण आणि आलं. शिजायला ठेवलंय तोपर्यंत आपण कणिक इथे जी घेतली होती ती आपण छान अशी त्याच्या गोळ्या करून घेऊयात. थोडी छोट्या छोट्या थोड्या गोळ्या करा, बघू शकताय तुम्ही. ही माझ्याकडून मोठ्या झाल्यात, ही पण गोळी मोठीच आहे बरं. ह्याच्यातले अर्धे केले त्याच्यात दोन momos होतील. माझ्याकडून मोठे momos झालेत, नंतर करताना मी छोटे केलेत, पण ही जी साईज आहे ती त्याच्यामध्ये खूप मोठे momos होत आहेत. तर momos खूप छोटे असतात बघा, तुम्ही स्ट्रीटवरती स्टॉलवरती जर बघितलं तर momos खूप छोटे असतात. तर माझ्याकडून एकदम मोठे momos झाले तिथे. आणि मी हातावर भरलेत तर तुम्हाला ते असं कळणार नाही, पण आपल्याला काय करायचं आहे ते जेव्हा आपण हातात पारी घेतो ना तर ती फोल्ड करायची पाठीमागून आणि समोरच्या अंगठ्याने ते आपल्याला प्लेटा पाडत यायचे आहेत. तशा दोन्ही बाजूच्या प्लेट्स करायच्या. तुम्हाला मी नंतरच्या नेक्स्ट जे बनवणार आहे momos त्याच्यामध्ये ते दिसेल. ह्याच्यात माझ्या लक्षात आलं नाही की ते तुम्हाला कळणार नाही असं. अशा प्रकारे बघू शकता तुम्ही. आता दुसरा आहे त्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल असं चिमटायचं आहे त्याला आतल्या बाजूला आणि अशा दोन्ही साईडच्या, एकदा या साईडची एकदा पलीकडच्या साईडची, असं आपल्याला प्लेट्स करून घ्यायचं आहे. बघा मी अंगठ्याच्या साहाय्याने बघू शकता तुम्ही कशा प्लेट्स करते. असं तुम्ही अंगठ्याच्या साहाय्याने देखील करू शकता. अशा प्लेट्स करायच्या, अशा प्रकारे तयार आहे. मी ह्या शेपमध्ये जास्त नाहीत momos केले, दोन तीनच केले होते, बाकी सगळे गोल केलेत. आता गोल दाखवते तुम्हाला. हे बघा अशी प्लेट करायची, जो अंगठ्याने जे दाबतोय ना तो अंगठा तिथेच ठेवायचा आहे आणि दुसऱ्या हाताने प्लेट्स करून त्या हाताने त्या अंगठ्याच्याच भोवती ते दाबायचे. तो अंगठा हलवायचाच नाही आहे, म्हणजे ते राऊंड शेप होतो आणि ह्याच्यासारखा शेप होतो त्याचा, पोटलीसारखा. तयार आहे. अशा प्रकारे तुम्हाला हा कळाला असेल momos कसा बनवायचा शेप. तशाच प्रकारे दुसराही बनवलाय मी. तर तुम्हाला त अगोदर जसा मी शेपमध्ये बनवला तो शेप जर कळाला नसेल तर ह्या शेपमध्ये तुम्ही बनवा, काही अवघड नाही आहे, एकदम सोपं आहे. पण मोदक तर सगळेच बनवत असतात, त्यामुळं मोदकासारखंच आहे, फक्त मोदक आपण चिकटवतो, हे चिकटवायचं नाही आहे, सगळं मध्ये ओपन ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे मी इथे पाणी गरम करायला ठेवलं होतं पातेल्यामध्ये आणि आपण चाळणीमध्ये मोदक उकडायला ठेवणार आहोत. झाकण दिले, पंधरा ते वीस मिनटं लागतात momos शिजण्यासाठी. momos एकदम परफेक्ट शिजले तिथे.
त्याच्यानंतर आता आपण चटणी करायला घेणार आहोत. मिक्स ग्राइंडमध्ये ह्याचे पण साल काढून घ्यायचे वरून टोमॅटोची, शिजले व्यवस्थित आणि आपण हे मिक्सरला फिरवणार आहोत. कढई गरम करायला ठेवली, कढईमध्ये तेल घालून घ्यायचे. तेल घातल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये तेल गरम झालं की हे जे आपण चटणी मिक्सरला बारीक केली होती ती त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. तेलामध्ये असं आपण भांडं वगैरे विसळून घ्या व्यवस्थित आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा टोमॅटो केचप ॲड करायचे. तुम्हाला याच्यामध्ये सोया सॉस ॲड करायचा असेल तर तुम्ही सोया सॉस देखील ॲड करू शकता, मी नाही केलेला आहे. छान असं हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित ती चटणी. अशा प्रकारे आपली चटणी रेडी आहे. त्यानंतर आता momos आपण डिशमध्ये काढून घेऊयात. बघू शकता तुम्ही काय मस्त झालेत ना momos, एकदम भारी दिसतायत असले मस्त ना. ट्रान्सपरंट बघू शकता तुम्ही कसे झालेत, एकदम ट्रान्सपरंट आहेत, एकदम प्रॉपर शिजलेत आणि एकदम सॉफ्ट आहेत. खायला एवढे सुंदर झाले होते ना, एकदम अप्रतिम आणि चविष्ट होते. हेल्दी आणि हायजीन दोन्ही गोष्टी होत्या. चव आणि पोट दोन्हींचं मन शांत झालं होतं, जिभेचं आणि मनाचं देखील. तर अशा प्रकारे तुम्ही घरी momos नक्की ट्राय करा. आपला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा आणि चॅनलला कनेक्ट.